हॅलो एव्हरीवन, ॲक्च्युली आज विमेन्स डे आहे आणि आज मी दुपारी व्हिडिओ अपलोड केला ज्यात प्रशांतजींनी आणि मी बोलली आहे, आमचे काही थॉट्स तुमच्याबरोबर शेअर केले. आता संध्याकाळचे 7:45 वाजले जवळजवळ आणि मी जस्ट आत्ता ग्रुपवर बघितलं की आज इथे आमच्या सोसायटीमध्ये ॲम्पी थिएटरमध्ये काहीतरी प्रोग्राम आहे because of women's day. तर प्रशांतजी अजून आले नाही आहे, त्यांच्यासाठी मी जेवण बनवलं. मग म्हटलं घरात बसून राहण्यापेक्षा तिथे जाऊन बघू की काय प्रोग्राम आहे. तुमच्याशी पण मी त्यातल्या काही झलक नक्कीच शेअर करेल. तर चला आता आपण जाऊया ॲम्पी थिएटरकडे. जवळजवळ 15 दिवसानंतर मी सोसायटीमध्ये अशी आली आहे म्हणजे खाली, कारण की गावालाच गेली होती मी 10-12 दिवस जवळजवळ आणि येऊनही 2 दिवस झाले, परंतु खाली काय आली नाही. आमच्या सोसायटीमध्ये ना ते बघा, तुम्ही जर मागे बघू शकत असाल ना, रोज संध्याकाळी सिनियर अंकल बरेचसे 15-20 जणं ते रोज त्यांचं ठरलेलं आहे, तिथं ते बसतात, बराच वेळ गप्पा मारता. एवढं छान वाटतं ना, म्हणजे अगदी न चुकता ते लोक तिथे बसलेले असतात. जेव्हा मी यायची ना मंदिरामध्ये गायींसाठी पोळ्या घेऊन, तेव्हा मी त्यांना बघायची. आता रोज रोज बघितल्यानंतर आपण कसं स्माईल करतो, तर 2-3 अंकल असे आहेत की जे मी दिसले की मला मान हलवतील, स्माईल करतील, तर इतकं छान वाटतं ना, बसलेले असतात. आणि मुलं मस्त फुटबॉल खेळत आहे, छान एन्जॉय करताय बघा. सगळ्या उभ्या काय, ओ गेम्स वगैरे चालू आहे बायकांच्या. अरे वा, बायका गेम खेळतायत. त्या इकडे स्टेअर्सवर उभ्या आहेत, त्याही ते फॉलो करताय. माझी एक फ्रेंड रसिका मला आत्ता भेटली होती, तर ती बोलली की ती बराच वेळापूर्वी आली, पण ती बोलली की काय बोरिंग आहे, तर मी चालले म्हणे आता. मी जस्ट आत्ता आली आहे, आता काही ॲक्टिव्हिटी तर होत नाही आहे, बघू जरा वेळ बसते, काही आहे नाही आहे, इंटरेस्टिंग वाटलं तर थांबेल, नाहीतर मी पण चालली जाईल. बघू आता काय करतात ह्या बायका. इथे ह्या बायका म्युझिकल चेअर खेळताय आणि काही बायका इथे ऑडियन्समध्ये बसलेल्या आहे. जेंट्स नाही आहे. प्रशांतजींचा आपला कॉल आला होता की मी येतो, म्हटलं अहो जेंट्स नाही, ते म्हणे नसले तरी काय, मी बसेल 5 एक मिनटं, येऊ परत. म्हटलं ठीक आहे चालेल. तर बघू आता आपण ह्या सगळ्या बायका म्युझिकल चेअर खेळताय. आता चेअर सेम अशाच नाही ठेवल्या जात, पण आता ह्या बायकांचं चला तेलुगूमध्ये बोलतायत सगळ्या आणि माझ्या ओळखीच्या कोणी नाही पण आहे, त्याच्यामुळे मी काही सजेशन देणार नाही. कदाचित जास्त बायका आहेत आणि सिनियर आहेत, त्याच्यामुळे त्यांनी तसं ठेवलं असेल. हा सगळा सिनियर बायकांचा राऊंड आहे, I think so.
अरे, थांबून का गेले? चला. खूप बायका होत्या, आता लास्ट थ्री राहिल्या आहे म्युझिकल चेअरमध्ये. आता एक चेअर कमी होईल. इथे बायकांचं फोटो सेशन चालू आहे. थिंक हे black shirt white pant lady winner होईल, I think so. दोन चेअर आणि तीन बायका आहेत आता. नाही नाही, मी जी आयडिया लावली होती त्या लेडीज नाही जिंकल्या, त्या सेकंड विनर आपण त्यांना म्हणू शकतो. दुसऱ्या एक आंटी होत्या ज्यांनी पिंक बॉर्डरची साडी वेअर केली आहे, त्या विनर झालेल्या आहेत. त्या बघा, त्या पिंक बॉर्डरची साडी आहे ना, हा, त्या दोघी फर्स्ट आणि second. Pink border sari first winner आणि त्या सेकंड. ह्या बायका डान्स करण्याच्या तयारीमध्ये आहे ऑन काला चष्मा. तर आपण बघू आता कसा डान्स करता, छानच करतील. ही बघा. आणि इकडे या बायका लकी ड्रॉ काढताय. आणि बायका इथे केक कटिंग करताय, खाताय.
बरेचसे केक कट करण्यात आले. इवन मला एका लेडीजने दिला होता आणून, पण मी एका छोट्या मुलीला देऊन दिला, खाल्ला नाही. ठीक आहे, कसं का होईना महिलांनी विमेन्स डे सेलिब्रेट केला. बरेच केक कटिंग झाल्या, बऱ्याच महिलांनी केक खाल्ले, काहींनी परफॉर्म केलं. आता फोटो सेशन चालू आहे आणि मी विशेष कुणाला ओळखत नाही. माझ्या एक दोन मैत्रिणी भेटल्या होत्या, त्यांच्याशी बोलले. तर चला, आता मी घरी जाण्यासाठी निघते. Hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि सकाळचे 9 वाजलेले आहेत. प्रशांतजी आज 8लाच गेले. माझं एकदा मशीन लावून झालं, व्हाईट कपडे लावले होते, आता दुसऱ्यांदा मशीन झालेलं आहे. आणि घराला झाडू पोछा डस्टिंग माझं सगळं झालं, कारण की माझे हाऊस हेल्पर 5 दिवस सुट्टीसाठी आहे. आल्यापासून मी जिमला गेलेली नाही, तर मला असंच होतं, गॅप गेला की मला जायची इच्छाच होत नाही. परंतु असं नाही केलं पाहिजे, जिमला जाणं खूप गरजेचं आहे. तर आता मशीन झालं आहे, तर ते कपडे वाळत टाकून मी जिमला जाण्याची तयारी करणार आहे आणि जिमला जाणार आहे. आमच्या सोसायटीमध्ये एव्हरी सॅटरडे संडे काही नाही तर काही प्रोग्राम असतात. आता रात्रीच मी MP थिएटरमधून गेली, विमेन्स डेचे प्रोग्राम होते. आत्ताही तिथे बरीच गर्दी आहे आणि काहीतरी प्रोग्राम चालू आहे. येते 10 वाजले मला. एकच तास मी करणार आहे वर्कआउट आणि नंतर घरी जाणार आहे. जिममध्ये वर्कआउट कंप्लीट केल्यानंतर मी सलॉनमध्ये आली होती, कारण मला आयब्रोज करायच्या होत्या आणि आयब्रोजबरोबर मी फोरहेड आणि ॲपर लिप पण करत असते. तर सोसायटीच्या सलॉनमध्येच आली होती मी. तर चला, आता आज मी जास्त वर्कआउट नाही केलं, कारण बराच गॅपनंतर जेव्हा करते ना तेव्हा मला कंटाळा येतो थोडा. तर 45 मिनिट्स मी वर्कआउट केलं. त्यानंतर आता फोरहेड अपर लिप वगैरे करून झालं. आता घरी जाऊन बरंच काही करायचं आहे, आंघोळ पूजा वगैरे बरंच बरंच लंच बनवायचं आहे. तर चला, उन्हाळा आहे आणि ग्रासला मस्तपैकी पाण्याची फवारणी केली जाते. हे सगळं सोसायटीचं सौंदर्य टिकविण्यासाठी बराचसा मेंटेनन्स करावा लागतो, पण ग्रीनरीला तर मेंटेन केलंच पाहिजे. किती छान आहे बघा, मस्त पाण्याचे असे तुम्हाला दिसत असेल फवारे मस्त उडता. ह्या ग्रीन ग्रासची कटिंग चालू असते. अरे चला, देवांची पूजा वगैरे झाल्यानंतर आता जरा स्वयंपाकाचा विचार करूया, जे की टळणारं काम नाही आहे. बाय the way, Prashantji आता जेवण करतात, म्हणजे पोळ्या पण खायला लागले ते. पण आता भूक लागते त्यांना, बाहेर ऊन खूप असतं, खूप काम करावं लागतं आणि त्यांना मी असं कसं म्हणू की जेवू नका. ते तर आपलं जेवण आपलं तेच आहे, पोळी भाजी वगैरे. तर जसं काल की परवा त्यांनी नाश्त्यालाही 2 पोळ्या आणि ऑमलेट खाल्लं. त्याच्यानंतर लंचला त्यांनी, नाही काल नाही, काल त्यांना शनीचं दर्शन घ्यायला जायचं होतं तर काल नाही खाल्लं, परवा दोन पोळ्या आणि ऑमलेट खाल्लं आणि रात्री परत मग दोन पोळ्या आणि अंडा करी केली होती त्यांना. आणि काल सकाळी काही न खाता गेले, पण परंतु दुपारी दोन पोळ्या, कोबीची भाजी आणि रात्री काय केलं होतं मी त्यांच्यासाठी, मुगाची उसळ. तर पोळ्या खायला लागले, कार्ब्स इन्क्लूड केले की त्यांचं वजन वाढणार आहे, पण ठीक आहे, वाढलं तर वाढलं. थोडंसं मी अनहेल्दी फक्त टाळेल, पण जे आपलं जेवण आहे ते त्यांना देईलच. तर आता आज आम्ही जाणार आहोत डीमार्टला. आता बघा, आज पुष्कळ, I think 8 तारीख असेल आज. तर ग्रॉसरी पण आणायची आहे, भाजीपाला पण आणायचं आहे. तर आता माझ्याकडे भाज्या वगैरे काही नाही आहे. तर मी चवळी भिजवली होती, तर आता बघते चवळीची भाजी आणि पोळ्या असं जेवण बनवते. इथे कुकरमध्ये भात बनवला. मी चवळीची भाजी बनवायची ठरवली होती, परंतु मला अचानक पिठलं भात खायची इच्छा झाली आणि प्रशांतजींनी बऱ्याच दिवसापासून पिठलं खाल्लं नाही. मी तरी खाल्लं, सिन्नरवरून माझ्या मोठ्या आणि पुण्याला बनवून आणलं होतं कोरडं. हे मी जरा पातळ केलं जेणेकरून भातावर खाता येईल. इथे शेंगदाणे पण भाजले चटणी करण्यासाठी. तर साध्यासुद्धा <laughs> पद्धतीत जेवायला वाढून घेतलेलं आहे. गरम गरम भातावर मी गरम गरम पिठलं टाकून घेतलं आणि त्याचबरोबर शेंगदाण्याची चटणी देखील मी केलेली आहे. तर तुम्ही असं माझ्यासारखं वाढून घेतात का? मला कमेंट करून नक्की कळवा. आणि या जेवायला गरम गरम पिठलं भात. संध्याकाळचे 5 वाजलेले आहे आणि इथे मी माझ्यासाठी प्रोटीन शेक बनवलेला आहे. आणि माझं जे प्रोटीन आहे ते ओझिवाचं प्लांट बेस्ड प्रोटीन आहे हे, ज्याच्यामध्ये मी आईस क्यूब टाकून मिक्सर जारमध्ये त्याला ब्लेंड करते आणि थंड थंड पिते मस्त. त्याची टेस्ट ना थोडीशी अशी कडसर आहे, तर ते कडू कडू वाटतं, म्हणून मग मी आईस क्यूब टाकून त्याच्यामध्ये जारमध्ये थोडं ब्लेंड करून मस्त उन्हाळा आहे तर थंड प्यावंसं वाटतं. आणि थोडी मी लोळली होती, त्याच्यामुळे तुम्ही माझा चेहरा बघू शकता. जेव्हा मी घरात असते तेव्हा ट्राय करते की 6 वाजेनंतर काही खायचं नाही. तर त्यासाठीच आता हे लास्ट माझं आजच्या दिवसाचं जे पण काही ड्रिंक, यानंतर मी पाणी घेईल फक्त, आणि घेतली तर ग्रीन टी घेईल, प्लेन ग्रीन टी. तर या प्रोटीन शेक प्यायला. संध्याकाळचे 6 वाजलेले आहे. ॲक्च्युली प्रशांतजी दुपारी आले ना 2 वाजता, ते मला म्हणत होते की चल डीमार्टला जाऊ. मी त्यांना म्हटलं, अहो किती ऊन आहे, आत्ता नको म्हटलं, आपण 4 वाजता जाऊ. आणि मग आमचा आपला चालला होता टाइमपास, ते फोन कॉलवरच बिझी होते. 4ला जायचं, 4ला निघायचं. मी बेडवरून उठली बरं का, आणि तेवढं त्यांना कॉल आला की त्यांना अर्जंट साईटवर जावं लागलं. आता 6:30 झाले, तर त्यांचा मला कॉल आला की मी येतो खाली, ये तू. तर मी चेंज केलं आहे आणि फेस वॉश केलं, मॉइश्चरायझर अप्लाय केला, लिप बाम लावला आणि माझा पूर्ण लुक तुम्हाला दाखवते. आज बऱ्याच दिवसानंतर मी ही ब्लू डेनिम वेअर केली आहे. डेनिमचा शर्ट आणि डेनिमची पॅन्ट. मला आज वाटलं की हे दोन्ही घालावं, तर अशा पद्धतीने मी ड्रेसअप झाली आहे. ॲक्च्युली माझं काय होतं माहिती आहे का, कपडे भरपूर आहे, पण जे वरवर ठेवलेले असताना तेच घेऊन घालणं होतं, बाकीचे खाली जे कपडे असतात ते घालणंच होत नाही. एक मी जस्ट कुणाचा तरी सोशल मीडियावर सेलिब्रिटीचा कुणाचा तरी एअरपोर्ट लुक बघितला, आता मला आठवतही नाही कुणाचा, पण असं ड्रेसअप झालेली होती. म्हटलं अरे आपल्याकडे बी डेनिम शर्ट आहे, डेनिम पॅन्ट आहे, आपणही कधीतरी घालू शकतो, म्हणून आठवणीने मग आता हे दोन्ही वेअर केलं आहे. चला आता प्रशांत येतीलच आपले 5-1 मिनिटात, तोपर्यंत देवांना दिवा अगरबत्ती लावून घेते. गाईज, आम्ही विजय सेल्समध्ये आलेलो आहोत. कशासाठी आलो आहे हे बघा, प्रशांतजींचं परत सुरू झालं. गाडी पार्किंगवरून त्यांचे लगेच गार्डशी वाद होतात. मागे एकदा मी तुमच्याबरोबर शेअर केलं होतं बघा, आमच्या गॅसच्या शेगड्या ज्या आहेत त्या खराब झाल्या होत्या. तर जो मुलगा आला होता रिपेअर करायला, त्याचं म्हणणं असं होतं की तुम्ही लवकरात लवकर बदलून घ्या. आणि असंही बरेच वर्ष झाले माझ्या गॅसच्या ज्या शेगड्या आहे बर्नर, तर ते बघण्यासाठी, ते घेण्यासाठी, सिलेक्ट करण्यासाठी मी आलेली आहे. हे बघा, हे किती हार्ड आहे.
काय ना अजून उचले ठेवायचं.
बापरे, तो किती होतो जातं काय काय.
हो, ते झालं. हे असं आहे, पण हे सर्वात इझी आहे. असं केलं की पूर्ण पुसू शकतो.
कुठल्या कंपनीचं?
Faber, Faber.
Faber 32,600.
त्याच्यामध्ये डिस्काउंट असतो त्यांना.
तर इथे ह्या सगळ्या शेगड्या ठेवण्यात आल्या आहे. मला ही आवडते. हिची प्राईज आहे 12,690. पण आहे. ही म्हणता का तुम्ही?
किती easy. You can clean it any time, any पूर्ण एरिया क्लीन होतो.
हां, असं उचलायचं क्लिनिंग करण्यासाठी. क्लीन करायला खूप इझी. प्रशांतजींचं म्हणणं असं की हे फक्त जस्ट असं करायचं आणि क्लीन करायचं.
For pipeline. So it is
Nothing will happen, sir.
प्रशांतजींना ही आवडली आहे गाईज. हिच्यावर प्राईज आहे 32,600 आणि बऱ्याचशा आहे. मला जी आवडली ती तिकडे. मी तुम्हाला माझ्या चॉईसची पण दाखवते आणि आम्ही उद्या नेणार आहे, उद्या किंवा परवा, पण तुम्ही नक्की सांगा मला कुठली छान आहे. मला ही आवडली होती. हिचं फिनिशिंग असं जरा शायनी आहे. इलिका ब्रँडची आहे ही आणि साईज पण पुष्कळ मोठी आणि 12,600. आणि तिच्यात आणि हिच्यात प्राईजचं खूप मोठा डिफरन्स आहे. मला तर हा इलिकाचा आवडलेला आहे आणि त्याच्या प्राईजमध्ये आणि याच्या प्राईजमध्ये 20,000चा फरक आहे. ते 32,600 आणि 12,600. तर मी त्या मुलीला तेच विचारलं की किमतीमध्ये एवढा डिफरन्स आहे 20,000चा, तर असं काय? तर त्या बर्नरला सेन्सर आहे, म्हणजे काही दूध चहा ओतू गेलं ना, आपोआप गॅस नुसतं म्हणजे विझणार नाही तर प्रॉपर ऑफ होईल, गॅस पसरणार नाही, ते सेन्सर आहे. आणि ते बटन म्हणजे याला लायटरची गरज आहे, ते विदाऊट लायटर आपण ते बटनने गॅस ऑन करू शकतो, एवढाच बदल आहे. तर I don't think मी प्रशांतजींना सांगते मला ही आवडली, ही आवडली, 12,600, तिच्यावर काही डिस्काउंट पण मिळेल. पण प्रशांतजींना ती आवडली. त्यांचं प्रशांतजींचं पहिल्यापासून आहे, ज्या वस्तूची किंमत जास्त ना, मग ते कपडा असो, भांडे असो, फुटवेअर असो, काही असो, ज्या गोष्टीची प्राईस जास्त ती गोष्ट भारी. तर त्यांना ती आवडली, ते तीच घेतील. पण मला ही आवडली इलिकाची आणि ती फायबरची 32,690ची. बघू आता 1-2 दिवसात आम्ही डिलेवरी घेणार आहे. आज नुसतं सिलेक्ट करायला आलो. मी इथे मिक्सर बघते तर छान आहेत. फिलिप्सचं मॉडेल छान वाटतंय मला हे. प्रशांतजींना हे आवडलेलं आहे. फिलिप्स ब्रँड प्रशांतजींना पहिल्यापासून आवडतो आणि याची प्राईस हां वाटलंच मला की 13,499. प्रशांतजींचं असं आहे, ज्या गोष्टीची प्राईस जास्त ती गोष्ट तरी मी म्हटलं नाही.
काहीतरी रिझन असतं ना प्राईस जास्त ठेवण्यावर.
मग हे पण फिलिप्सचं आहे, याची प्राईस 8,000 समथिंग आहे, पण त्यांना ते 13,000वालं.
Now you have to explain her why this is 13, why it is.
बरंच मोठं शॉप आहे हे, बराच मोठा स्टाफ आहे यांचा. आणि खालच्या फ्लोअरला सगळे TV. प्रशांतजी आता म्युझिक सिस्टीम बघताय सोनीची वगैरे. काय माहिती काय काय घ्यायचंय त्यांना आता. म्युझिक सिस्टीमबद्दल इन्क्वायरी करताय. त्यांना गाण्यांचा फार शौक आहे, जुने गाणे ऐकत असतात. आम्ही लिंगमपल्लीच्या भाजी मार्केटमध्ये भाज्या घेण्यासाठी जात आहोत. बरंच मोठं मार्केट आहे हे. इथे आता आम्ही भाज्या वगैरे घेतो, कारण घरी भाज्या नाही आहेत. बऱ्याच भाज्या फळं घेतल्यानंतर आम्ही घरी आलो आणि ते आवरण्यातच माझा बराच वेळ गेला, त्यामुळे घरी आल्यानंतर मी काही शूट केलं नाही. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.